अकोले तालुक्यातील धार्मिक व सांस्कृतिक परंपरेचे केंद्र मानल्या जाणाऱ्या भगवान श्री लिंगेश्वर महादेव यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या लिंगदेव नगरीत अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण या पारंपरिक सांप्रदायिक सोहळ्यास आजपासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला आहे. अखंड परंपरेने चालत आलेल्या या सप्ताहाची सुरुवात श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून भक्तिज्योत आणण्याच्या पवित्र विधीने करण्यात आली. त्र्यंबकेश्वर ते लिंगेश्वर असा प्रवास करत ही भक्तिज्योत गावात दाखल झाली आहे. या भक्तिज्योताच्या स्वागतासाठी गावातील शेकडो नवोदित तरुणांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवत श्रद्धा आणि भक्तीचे दर्शन घडविले. सप्ताह काळात दररोज पहाटे काकड आरती, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, भजन, कीर्तन आणि धार्मिक प्रवचनांचा कार्यक्रम पार पडणार आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन सेवा या सप्ताहात होणार असून भाविकांसाठी हा आध्यात्मिक पर्वणीचा सोहळा ठरणार आहे. या संपूर्ण सप्ताहादरम्यान गावातील तरुण आणि ज्येष्ठ मंडळी मनोभावे सेवा बजावत असून नियोजन व्यवस्था, स्वच्छता व भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे हा सोहळा दरवर्षी अधिक भव्य आणि दिव्य स्वरूपात पार पडत असल्याचे चित्र पाहावयास मिळते. याबाबत अधिक माहिती देताना लिंगेश्वर देवस्थानचे अध्यक्ष डी बी फापाळे सर यांनी सांगितले की ही परंपरा अनादी काळापासून सुरू असून ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि भाविकांच्या श्रद्धेमुळे सप्ताहाची परंपरा अखंड सुरू आहे. सप्ताहाच्या माध्यमातून अध्यात्म, संस्कार आणि समाज एकता याचा संदेश दिला जातो. लिंगदेव नगरीत सुरू झालेल्या या भक्तिमय सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आवाज सह्याद्रीकरिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.
सर्वांना नमस्कार करतो. आजपासून आमच्या श्री क्षेत्र लिंगदेव येथे शेकडो वर्षापासून अनादिकालापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण या कार्यक्रमासाठीचा शुभारंभ होत आहे. आणि आज सकाळीच श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र लिंगेश्वर अशी भक्तिज्योत आणून या आमच्या अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ होत असतो आणि तो झालेला आहे. ही ज्योत आणण्यासाठी आमच्या गावचे चार पाचशे युवक कालच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गेलेले होते आणि त्यांनी आज या ठिकाणी भक्तिज्योत आणलेली आहे.
संगीत वाजत गाजत भजनी मंडळ सर्वांनी गावाच्या बाहेर जाऊन वेशीमध्ये या भक्तिज्योतीचं सहर्षरित्या स्वागत केलेलं आहे. आणि आजपासून हा सप्ताह जो सुरू होतोय या सप्ताहामध्ये काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, दुपारचे संगीत भजन, त्यानंतर गाथा भजन, त्याचप्रमाणे प्रवचन, त्यानंतर हरिपाठ व हरिकीर्तन रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिकीर्तन व रात्री कीर्तनानंतर जागर अशा तऱ्हेचा सलग अखंडपणे ही सेवा आठ दिवस चालणार आहे. या वर्षीच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अनेक प्रवचनकारांची प्रवचनं असून कीर्तनाचे कार्यक्रम महाराष्ट्रामधील सुविख्यात अशा प्रकारचे कीर्तनकार, प्रबोधनकार यांचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये इगतपुरी आश्रमातील हरिभक्तपरायण माधव महाराज घुले, आळंदी येथील ज्ञानेश्वर माऊली कदम मोठे माऊली, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील नामवंत कीर्तनकार, प्रख्यात कीर्तनकार परभणी येथील बाळू महाराज गिरगावकर, त्याचप्रमाणे महंत हरिभक्तपरायण प्रमोद महाराज जगताप, समाज भूषण व समाज प्रबोधनकार ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यातील नामवंत कीर्तनकार एकनाथ महाराज सदगीर, तसेच आळंदी येथील प्रमुख कीर्तनकार हरिभक्तपरायण परमेश्वर महाराज जायभाय अशा नामवंत कीर्तनकारांची कीर्तनांचं आयोजन आमच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे, आमच्या लिंगेश्वर देवस्थाननी केलेलं आहे. या सप्ताहामध्ये लोकांचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळतं. अनेकांची वर्गणी तर आहेच, पण विशेष देणगी, अन्नदान सेवेमध्ये महत्त्वाचं योगदान, त्याचप्रमाणे पुष्पहार सेवा, नंदादीप सेवा, अन्नदान सेवा हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. लोकांचं, ग्रामस्थांचं, भाविकांचं फार मोठं सहकार्य मिळत असतं. आपल्या जिल्ह्यातील नामवंत गायक, वादक यांचं यांची साथ या सप्ताहामध्ये मिळणार आहे. दुपारचं जे संगीत भजन असतं, ही संगीत भजनं ही दूरच्या गावची, इतर गावांची भजनी मंडळांचं भजनांचं आयोजन केलेलं असतं. त्यामध्ये भजनी मंडळ लहित बुद्रुक, भजनी मंडळ वासाळी, भजनी मंडळ केळी ओतूर, त्याचप्रमाणे अगस्ती भजनी मंडळ अकोले, त्याचप्रमाणे भजनी मंडळ वाघापूर, भजनी मंडळ, असे अनेक भजनी मंडळ, असे जवळजवळ सात ते आठ प्रकारचे भजनी मंडळ दुपारची भजन सेवा करणार आहे. आमचे पाहुणे श्री नारायणराव जोंधळे भजनी मंडळ यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमधलं भजनी मंडळ, असे अनेक भजनं या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. चांगल्या प्रकारचे प्रवचनकार सुद्धा नियुक्त केलेले आहेत. त्यांचा कार्यक्रम चांगला संपन्न होणार आहे या ठिकाणी. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महाराष्ट्रामधील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम मोठे माऊली यांचं हरिकीर्तन होणार आहे. काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण माधव महाराज घुले यांचं आहे. आणि काल्याच्या कीर्तनानंतर सर्वांसाठी महाप्रसाद याची व्यवस्था आहे सालाबादप्रमाणे. आणि दररोज वारकऱ्यांसाठी सुद्धा देवस्थान पातळीवर अन्नदानाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सर्व ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील सर्व जनतेने, अकोले तालुक्यातील सर्व भाविकांनी सहभागी व्हावं, कीर्तनाचा लाभ घ्यावा अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने आग्रहपूर्वक विनंती प्रार्थना असणार आहे. आणि तालुक्यातील अतिशय प्रख्यात असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे आणि या भजनानंदाचा, ज्ञानामृत श्रवणाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करीत आहे. धन्यवाद.